नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील खिल्लार बैल असतील, खिल्लार खोंड असतील किंवा शर्यतीची वासरं असतील, शेती कामाची बैल असतील, अशांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर जाणून घेऊया खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील किमती. मामा, कसा आहे खोंड दाताला? खोंड दाताला आदत आहे. कुठलं गाव मामा? गाव उटगी. दाताला आदत आहे. काय शिकवलंय का ह्याला? गाडीला झोपलंय म्हणजे शेती कामाला का शर्यतीला? पळवलंय का कुठं? कुठं कुठल्या गावात? उटगीत पळवलंय. गटपास झालाय का कुठं? गटपास झालाय का? गटपास नाही अजून.
आमच्या आमच्या रानातच पळवलं आहे
मग रानातच पळवलंय होय, असं म्हणताय होय. बरं, काय किंमत सांगितली याची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कुठल्या वळूज आहे काय माहित आहे का?
आमच्या गावातच
कुठली खाणी ते?
जवारी.
ज्वारी. बरोबर. पंचवीस. काय होईल फायनल याचं? फायनल काय होईल?
फायनल वीस हजार.
वीस हजाराला द्यायचं आहे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा मामा.
मोबाईल आहे माझा.
मोबाईल नाही काय? बरं बरं, ठीक आहे. वीस हजार रुपये मित्रांनो. किती किती महिन्याचे आहे तो?
ती अठरा महिन्याचं, सोळा महिन्याचं.
एक अठरा महिन्याचं, या अलीकडला अठरा महिन्याचं आहे. अठरा महिन्याचा आहे मित्रांनो. आणि एक सोळा महिन्याचा आहे. जोड आणली, जोड बघू शकताय. एक अठरा महिन्याचा, एक सोळा महिन्याचा आहे. गाव कुठलं? उमदी. कुठल्या वळूची आहे ती काय माहिती आहे का?
हा, ती उमदीच आहे.
कुठल्या वळूची पाहिजे आहे?
म्हणजे आमचंच आहे.
उमदीच आहे. म्हणजे तुमच्याच वळूची आहे ती का?
हा
कुठली खाणी ते काय ही?
हा,
कुठल्या खाणीची येते ती? पैदास कुठल्या वळूची आहे?
ते आमचा पुजारीचा खोंड आहे.
पुजारीच्या बैलाची पैदास आहे ती होय.
घरची गायच आहे, पुजारीचा खोंड आहे.
बर बर. काय सांगितली जोडीची किंमत?
त्याला एक लाख वीस हजार सांगतो जोडी.
जोडीचं काय कसं होईल फायनल?
ते काय लाखापर्यंत आला तर द्यायचं.
जोड लाखाला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न बावन्न अकरा त्रेसष्ट.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न बावन्न अकरा त्रेसष्ट. एक लाख रुपयाला जोड द्यायचे मित्रांनो. खोंड बघू शकताय. एक सोळा महिन्याचा आहे आणि एक अठरा महिन्याचा आहे. एक लाख रुपये फायनल सांगितले त्यांनी. मोबाईल नंबर पण दिलेला आहे.
मुरगाटन चिकोल झाल्यावर मग पाणी चौसा चौसा
मामा बैल कसा आहे दाताला? चौसा. कुठलं गाव मामा?
जवळ
जवळ. चार दाती बैल आहे मित्रांनो. कशाला चालू आहे आता ही?
सगळ्या कामाला चालू आहे.
शेती कामाला.
हा,
शेती कामाला चालू आहे. चार दाते बघू शकताय. काय किंमत सांगली याची?
ते सांगतो सत्तर हजार.
सत्तर. काय अपेक्षा आहे फायनल?
काय पंचावन्न साठच्या अपेक्षा आहे हो.
पंचावन्न साठ हजाराला द्यायचं आहे. पंचावन्न साठ हजाराला द्यायचं आहे मित्रांनो. शेती कामाला चालू आहे. मोबाईल नंबर माहीत आहे का?
हा, मोबाईल नंबर माझा आहे, पण मला काही करता येत.
मोबाईल नंबर बरं बरं राहू द्या मग, पाठ नाही म्हणल्यावर. मामा कशी आहे ती बैल दाताला?
चौशे.
दोन्ही पण? दोन्ही चौशे आहेत. मामा कुठलं गाव? कवठे मंकाळ. कशाला चालू आहे ती आता ही? कशाला चालू आहे ती?
अवताला शेती शेती
शेती कामाला. सगळ्या सगळ्या शेती कामाला. तर दोन्ही चार दाती जोड आहे मित्रांनो, बघू शकताय. शेती कामासाठी चालू आहे ती बैल. मोठ्या मापाची बैल आहे ती. चौशी. काय सांगितलं जोडीचं? एक लाख नव्वद हजार जोडीचं. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल एक पन्नास.
एक पन्नास, दीड लाखाची अपेक्षा आहे. बरोबर. मोबाईल नंबर माहीत आहे? सांगा की.
सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट झिरो सहा सदतीस.
सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट झिरो सहा सदोतीस. ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव? हा, कौलापूर. कुठं आलं?
कोल्हापूरमध्ये सांगली
सांगलीपासून दहा किलोमीटर. तुम्ही घेतली का जोड? तुम्ही दिली ती. कशी आहे दाताला? एक दोसा आणि एक साय दाती. एक दोन दाती एक साय दाती. कशा आहे शेती कामाला चालू आहे ती काय? शेती कामाची जोड आहे मित्रांनो. एक दोन दाती एक साय दाती. ह्यानी विकले. कशी दिली जोड?
सव्वा लाखात दिले.
जोड सव्वा लाखाला दिली. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावीस पंचवीस ऐंशी. ठीक आहे. अं, कसं आहे, किती महिन्याचा आहे बघा खोंड? हा, अठरा महिन्याचं. गाव कुठलं? खटाव. अं, काय शिकवलंय याला? शिकवलंय काय? अं, कशाला चालू आहे आता? गाडी अवताल सगळ्याला. दात लावलाय का? नाही, आदत आहे. शेती कामाला चालू आहे मित्रांनो. खोंड दाताला आदत आहे. अठरा महिन्याचा आहे, शिकवलेला आहे. काय किंमत सांगली याची? पन्नास. काय अपेक्षा आहे फायनल? पंचेचाळीसला द्यायचं. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याहत्तर पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस तेहतीस पन्नास. ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव? कानडवाडी, मिरजजवळ. बरं, कसा आहे खोंड दाताला? चार दात. अं, कशाला चालू आहे? शर्यतील पळवला आहे. अं, कुठं गटपास झाला आहे? कुठं?
तिकडे आमच्या महाराष्ट्रात
अं, तुमच्या तिकडे मिरजेकडे झालंय, गटपास झालंय. कुठल्या खांद्यानं पळतंय? उजवीनं पळतंय, दोन्हीला पळतंय. बरं, काय किंमत सांगितली याची? हा, पासष्ट. काय अपेक्षा आहे फायनल? पन्नासच्या पूर्ण आलं द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव एकोणऐंशी एकशे छप्पन एकशे तेहतीस. ठीक आहे. उजवी डावीनं दोन्ही खांदी पळवलेला बैल आहे मित्रांनो, बघू शकताय. अं, कशी आहे जोड दाताला?
दाताला चौशे.
दोन्ही पण.
दोन्ही चौशे.
गाव कुठलं?
गुळवंची.
गुळवंची. दोन्ही पण चार दाते आहे ती मित्रांनो. कशाला चालू आहे ती आता?
अवताला.
अवताला. शेती कामाला सगळ्याला चालू आहे ती. शेती कामाला चालू आहे ती पहिलं. चार चार दात आहे ते. काय सांगितलं जोडीचं?
जोडी पंच्याहत्तर हजार.
जोडीच पंच्याहत्तर. काय अपेक्षा आहे फायनल? जोडी साठ हजाराला जोडी द्यायची. साठ हजाराला जोडी द्यायची मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
शहात्तर सहासष्ट एकतीस एकावन्न बेचाळीस.
शहात्तर सहासष्ट एकतीस एकावन्न बेचाळीस.
एकावन्न बेचाळीस.
ठीक आहे. दादा, किती महिन्याचा खोंड आहे? किती महिन्याचा आहे?
सात महिन्याचा.
सात महिन्याचा. कुठलं गाव? इस्लामपूर. अं, कुठल्या ओळीची पैदास आहे काय माहित आहे? कुठल्या ओळीची पैदास आहे काय माहित आहे? तुमच्या घरच्याच ओळीची पैदास आहे. बरं बरं. काय किंमत सांगितली याची? पंचवीस हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
सतरा अठरा आलं पाहिजे.
सतरा अठरा हजाराला द्यायचं आहे. सतरा अठरा हजाराला फोन द्यायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव दहा छप्पन चौदा चौदा. ठीक आहे. का कसा आहे मामा दाताला कोण?
ते आता हाणाला गेले रे ते.
मला माहिती आहे. कोणाचा आहे माहित नाही. दादा, किती महिन्याचा कोंड आहे? किती महिन्याचा आहे? तुमचं नाही काय? तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजार कव्हर केलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गा- गायींच्या किमती पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण खिल्लार गायींच्या कालवडींच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.